बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पहिली जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन परिषद WAVES ही खरोखरीच एक वेव्ह म्हणजे लाट आहे. सर्जनशीलतेच्या या अथांग सागरात चित्रपट, संगीत, गेमिंग, ॲनिमेशन, स्टोरीटेलिंग, तंत्रज्ञान अशा विविध लाटा जगाच्या पटलावर निर्माण होणार आहेत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधानांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत आज मुंबईत पहिल्या वेव्सचं शानदार सोहळ्यात उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते.
वेव्समध्ये 100हून अधिक देशांचे कलाकार, गुंतवणूकदार, नवोन्मेषक, धोरणकर्ते एकत्रित येऊन सर्जनशीलतेला जागतिक मंच देत आहेत, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. भारतीय सिनेमाचा 112 वर्षांचा इतिहास आणि या काळात जगभरावर त्यानं सोडलेली छाप त्यांनी अधोरेखित केली. सूर्याच्या पहिल्या किरणापासून जसं जग उजळतं, तसंच वेव्सनं पहिल्या परिषदेतच लक्ष वेधून घेतलं आहे. अब्जावधी लोकसंख्या असलेल्या भारतात अब्जावधी कथांचा खजिनाही आहे, असं पंतप्रधान म्हणाले. वेव्सनं भारताच्या या प्राचीन कलेला जागतिक मंच दिला आहे, असं ते म्हणाले. भारत पॅव्हेलियन, WAVES बाजार अशा उपक्रमांचं त्यांनी कौतुक केलं.
भारत की हर गली में कहानी है, हर पर्वत एक गीत है, हर नदी कुछ न कुछ गुनगुनाती है. आप भारत के 6 लाख से ज्यादा गांवों में जाएंगे तो हर गांव का अपना एक फोक है, स्टोरी टेलिंग का अपना ही एक खास अंदाज है. और इसलिए ही मैं कहता हूं, यही समय है, सही समय है. ये create in India, create for the world का सही समय है. आज जब दुनिया स्टोरी टेलिंग के लिए नए तरीके ढूंढ रही है, तब भारत के पास हजारों वर्ष की अपनी कहानियों का खजाना है और ये खजाना टाइमलेस है, थॉट प्रोवोकिंग है और ट्रूली ग्लोबल है. इस खजाने को दुनिया के कोने कोने में ले जाना, आने वाली पीढ़ियों के सामने नए और इंटरेस्टिंग तरीके से रखना, ये WAVES प्लेटफॉर्म की बड़ी जिम्मेदारी है.
पहिल्या वेव्सला चित्रपट उद्योगानं जसं पाठबळ दिलं आहे, तेच पुढेही द्यावं असं आवाहन त्यांनी केलं. येत्या काळात WAVES पुरस्कार दिले जातील. कला आणि सर्जनशीलतेच्या क्षेत्रातले हे जगातले सर्वात प्रतिष्ठित पुरस्कार असतील, अशी घोषणाही त्यांनी केली. या क्षेत्राच्या माध्यमातून आपल्याला जगाच्या मनाला जिंकायचं आहे, असं ते म्हणाले. ऑरेंज म्हणजेच सर्जनशील कलांमधून येणाऱ्या अर्थव्यवस्थेमध्ये WAVES महत्त्वाची भूमिका बजावेल. त्याचा पाया आशय, सर्जनशीलता आणि संस्कृती हा असणार आहे. यात मोठ्या जागतिक संधी असल्याचं त्यांनी म्हटलं.
वेव्जमधून तुमच्या कल्पनाशक्तीचं मूल्य ओळखून स्वप्नांना साकार करण्याची संधी मिळणार आहे, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
भारत की क्रिएटिव इकोनॉमी आने वाले वर्षों में जीडीपी में अपना योगदान और बढ़ा सकती है. आज Bharat film production, digital content, gaming, fashion और म्यूजिक का ग्लोबल हब बन रहा है. लाइव कंसर्ट से जुड़ी इंडस्ट्री के लिए अनेक संभावनाएं हमारे सामने हैं. आज ग्लोबल एनिमेशन मार्केट का साइज 430 बिलियन डॉलर से ज्यादा का है. अनुमान है कि अगले 10 सालों में ये डबल हो सकता है. ये भारत की एनिमेशन और ग्राफिक इंडस्ट्री के लिए बहुत बड़ा अवसर है. साथियों, ऑरेंज इकोनॉमी के इस बूम में मैं WAVES के इस मंच से देश के हर युवा क्रिएटर से कहूंगा, आप चाहे गुवाहाटी के म्यूजिशियन हो, कोची के पॉडकास्टर हो, बेंगलुरु में गेम डिजाइन कर रहे हो या पंजाब में फिल्म बना रहे हैं, आप सभी भारत की इकोनॉमी में एक नई वेव ला रहे हैं.
येत्या काळात WAVES जगभरातल्या सर्जनशील मनांचा उत्सव होईल. चारही दिशांनी आपल्याकडं शुभ विचार यावेत अशी भारताची संस्कृती आहे. या मुक्त विचारांच्या आधारावरच जगभरातल्या कला एकत्रित करून सर्व काही सृजन करण्याची संधी WAVES देतो आहे, असं ते म्हणाले. वेव्जमध्ये क्रिएटिव्हिटी आणि कोडिंग यांचा संगम होतोय. जगभरातल्या युवा कल्पकतेला वाव मिळतो आहे. कल्पकतेला कुठलीही बंधनं नसतात. सर्व युवा शक्तीतून एकच ऊर्जा वाहते आहे, असं त्यांनी सांगितलं.
मुझे विश्वास है ये प्लेटफॉर्म हमारे क्रिएटर्स को ग्लोबल स्टोरी टेलर से कनेक्ट करेगा, हमारे एनिमेटर्स को ग्लोबल विजनरी से जोड़ेगा, हमारे गेमर्स को ग्लोबल चैंपियंस में बदलेगा.
मात्र सर्जनशीलतेला तंत्रज्ञानाची जोड देताना सर्जनशीलतेच्या जबाबदारीकडेही लक्ष द्यायला हवं. तंत्रज्ञानाच्या कृत्रिम भडीमारात आपल्याला माणसाला रोबो बनू द्यायचं नाही याचं भान ठेवायला हवं आणि ही आपलीच जबाबदारी आहे, असं ते म्हणाले. गीत, संगीत, कला, नृत्य माणसाला समृद्ध बनवतात, त्यामुळे त्याची साथ सुटणार नाही याची काळजी घ्यायला हवी. युवा पिढी मानवतावादी विचारापासून दूर जाणार नाही याचीही काळजी आपण घ्यायला हवी, असं पंतप्रधान म्हणाले.
हमें इंसान को अधिक से अधिक संवेदनशील बनाना है, उसे और अधिक समृद्ध करना है.
इंसान की समृद्धि इंफॉर्मेशन के पहाड़ से नहीं आएगी. WAVES एक ऐसा मंच है जो ये काम कर सकता है. अगर इस जिम्मेदारी से हम पीछे हट गए तो युवा पीढ़ी के लिए बहुत घातक होगा.
या कार्यक्रमाला राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री Devendra Fadnavis, केंद्रीय मंत्री S Jaishankar, Ashwini Vaishnaw, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यासह मनोरंजन विश्वातले जगभरातले मान्यवर उपस्थित होते.